हाय, हॅलो, नमस्ते. Welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5 आणि आज होता फॅमिली डे. बऱ्याच जणांच्या फॅमिली आज आपल्याला पाहायला मिळाल्या आणि खूप छान आजचा जो एपिसोड होता तो होता. परंतु आपण एपिसोडबद्दल बोलण्याच्या आधी जर तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या या चॅनलला ग्रो करण्यासाठी मदत करा, हेल्प करा. तर फॅमिली डे हा Biggbossच्या घरातला असा इमोशनल एक दिवस असतो, इमोशनल वीक असतो की त्या वीकमध्ये अक्षरशः महाराष्ट्र रडतो. आणि आजसुद्धा आपण पाहिलं की इतके इमोशनल लोकं झालेले आहेत हे सदस्य, तरीसुद्धा आपण पाहिलं की जो Biggboss सीझन 5 आहे हा लवकर संपतोय आणि त्यामुळं काय झालेलं आहे की खूप लवकर हा फॅमिली वीक आलेला आहे. आणि त्यामुळं एक 3 महिन्याचा काळ, 3-4 महिन्याचा काळ गेल्याच्या नंतर जेव्हा आपण एखाद्या पर्सनला, घरातल्या फॅमिली मेंबरला मिस करतो आणि तेव्हा जेव्हा भेटतो तो एक क्षण असतो, तो एक इमोशनल प्रसंग असतो की तो सगळेजण म्हणजे मनापासनं तो प्रसंग जो आहे ते सगळेजण जगतात असं असतं. परंतु हा Biggbossचा सीझन जो आहे तो लवकरच संपणार आहे, त्यामुळं हा फॅमिली वीक खूप लवकर झालेला आहे आणि Biggbossने सुद्धा खूप घाईघाईमध्ये हा उरकलेला आहे. म्हणजे आज जवळजवळ 4 लोकांच्या फॅमिली या घरामध्ये आलेल्या आहेत. मागच्या सीझनमध्ये आपण पाहिलं तर जवळजवळ एका दिवशी 2 जणांच्या फॅमिली वगैरे यायच्या. या आठवड्यामध्ये, या सीझनमध्ये एकाच दिवशी 4 जणांच्या फॅमिली आपण पाहिलेल्या आहेत. त्यामुळे खूप घाई झालेली आहे असं आपल्याला वाटतंय. तर काय बोलायचं या इमोशनल डेबद्दल? म्हणजे इमोशनल, जे लोकं इमोशनल आहेत तेच या गोष्टी समजू शकतात मला असं वाटतं. कारण प्रत्येकजण स्वतःच्या फॅमिलीबद्दल खूप इमोशनल असतो आणि स्वतःच्या आई-वडील, बहीण-भाऊ किंवा नवरा-बायको असतील, मुलं असतील यांच्याबद्दल प्रत्येक जणांचा एक तो हळवा कप्पा असतो मनाचा आणि तो मनाचा कप्पा आहे ना तो जपून ठेवलेला असतो. तो सगळ्यांच्या समोर आपण उघड करत नाही. सगळ्यांच्याच बाबतीत आपण माणूस आहेत आणि माणसाला हा हळवा कप्पा देवाने दिलेला आहे आणि हा हळवा कप्पा या लोकांचा, या सदस्यांचा ओपन होताना आपण या Biggbossमध्ये पाहतो आणि हीच या शोची गंमत आहे, हीच या शोची मजा आहे की बाबा माणसाच्या इमोशन्स ओपन होताना आपण इथे पाहतो. आणि आजचा दिवस तसाच होतो. abhijeet savant असू द्या, डीपी दादा असू द्या, पॅडी दादा असू द्या किंवा अंकिता आणि सगळ्यांचा, म्हणजे दुसऱ्यांच्या फॅमिलीला पाहून सुद्धा जे लोक हळवे झालेले आहेत इथं ती आपण पाहिलेली आहेत. म्हणजे कचाकचा भांडणारी ही लोकं आज अक्षरशः डोळ्यात अश्रू घेऊन स्वतःच्या फॅमिलीची वाट पाहत होते, दुसऱ्यांच्या फॅमिलीबरोबर एन्जॉय करत होते. तर असा हा मानवी भावभावनांचा खेळ Biggboss आहे आणि म्हणूनच हा शो इतका जो आहे तो प्रसिद्ध आहे आणि हा शो सगळ्यांना आवडतो, कारण हा शो भावनांचा शो आहे. एपिसोडच्या सुरुवातीलाच आपण पाहिलं की कालचा जो चक्रव्यूहाचा जो एक राहिलेला भाग होता की पॅडीदादा आणि सूरज यांच्या जोडीचं जे राहिलेलं होतं ते आज सुरुवातीला आपण पाहिलेलं आहे आणि पॅडीदादांनी कमाल केलेली आहे, कमाल.
काय हा माणूस आहे, मला खरंच खूप आश्चर्य वाटतं या माणसाचं. काय एनर्जी लेव्हल आहे त्यांची. सूरजची एनर्जी लेव्हल मॅच करतायत पॅडी दादा. त्याला इन्स्ट्रक्शन देत आहेत आणि त्याला ज्या इन्स्ट्रक्शन देत आहेत ते बघा तुम्ही, म्हणजे हाणायचा हात आणि खायचा हात असं ते काहीतरी म्हणतायत आणि किती म्हणजे त्याच्या लेव्हलला जाऊन पॅडी दादा त्याला इन्स्ट्रक्शन देत आहेत. मला खूप कमाल वाटते आणि मला खूप चांगलं वाटतं त्यांच्याकडे बघून की किती समजून घेतलंय त्यांनी त्या सूरजला. आणि अशी खूप कमी लोकं असतात आपल्या आयुष्यामध्ये जी आपल्याला मनापासून समजून घेतात, आपल्याला मार्गदर्शन करतात. आणि मला असं वाटतं सूरजसुद्धा खूप लकी आहे की या शोमध्ये येऊन त्याला पॅडी दादांसारखा एक माणूस त्याला सापडलेला आहे. खरंच खूप कमाल आहे आणि पॅडी दादांना खरंच माझा सलाम आहे. तर पॅडी दादांनी इन्स्ट्रक्शन दिलेलं आहेत आणि तितक्याच चपळ आणि सूरजने त्या इन्स्ट्रक्शन फॉलो केलेल्या आहेत आणि खूप छान, खूप मस्त गेम त्यांनी खेळलेला आहे की बाबा असं वाटलं की खूप जास्त जे अमाऊंट आहे ना हे लोकं आणणार आहेत, परंतु त्यांचं बॅड लक आहे की लास्ट एक सेकंदासाठी त्यांचा जो शेवटचा जो 2,25,000ची जी वीट होती ती सूरजच्या हाती आलेली नाहीये आणि त्यामुळं त्यांची जी अमाऊंट आहे ती 1,30,000 एवढीच भरलेली आहे. आणि परंतु त्यांचा गेम, हा शो जो आहे तो पैसे कमवण्यापेक्षा स्वतःचा गेम दाखवण्याचा शो आहे आणि इथे या दोघांनीही स्वतःचा अतिउत्तम गेम हा जो आहे तो दाखवलेला आहे. त्यानंतर आपण बरेच फनी मोमेंट इथं पाहिलेले आहेत. अंकिता आणि जान्हवीचा डान्स असेल जो सूरज त्यांना सांगतो, किंवा अभिजितच्या नकला असतील ज्या निक्कीबरोबर त्याच्या चालल्या होत्या. म्हणजे आता हा शेवटचा आठवडा आहे आणि हे लोक आता मजा करतायत, कारण इतक्या दिवस त्यांनी इतका स्ट्रेस घेतलेला आहे. abhijeet savant गुड एंटरटेनर मला असं वाटतं, तो खूप छान एंटरटेन करतोय प्रेक्षकांचं. म्हणजे तो स्वतः एक गायक आहे, परंतु आता मला असं वाटतं अभिजितने ॲक्टिंगसुद्धा सुरू केली ना तरी त्याला कामं मिळतील, इतकी छान तो मिमिक्री किंवा बऱ्याच गोष्टी तो करतोय निक्कीबरोबर. पॅडी दादांचा निक्कीवरती खूप राग आहे, हे त्यांच्या ॲक्शन्सवरून आपल्याला कळतं. जेव्हा निक्की त्यांना चहा मागते पण पॅडी दादा देत नाहीत, ते सांगकामे आहेत तरी पण ते तिचं ऐकत नाहीत. ते म्हणतात की माझं होऊ दे, नंतर मी हे घे तुला देईल. आणि निक्कीला सुद्धा इथे माघार घ्यावी लागते आणि ती अंकिताला जाऊन ते चहा द्यायला सांगते. म्हणजे पॅडीदादांचा सुरुवातीपासून निक्कीवरती ना खूप जास्त राग आहे, कारण ते एक काय म्हणतात ना, एक वेगळं आयुष्य पॅडीदादा जगलेले आहेत आणि हे निक्की जे जगतीये ते त्यांच्या म्हणजे आयडिओलॉजीला पटणारच नाहीये. त्यामुळं त्यांना खूप त्या निक्कीचा राग येतो, हे त्यांच्या डोळ्यातनं कळतं, नजरेतनं कळतं आणि आज आपल्याला त्या त्यांच्या ॲक्शनमधनं पण दिसलेलं आहे. आणि varsha व्यायाम करतानाचा जो फन मोमेंट होता की व्यायाम करताना त्यांची झोप लागलेली होती आणि तो सगळ्यांनी एन्जॉय केला. पॅडीदादा सगळ्यांना शो बघायला घेऊन येतात. अंकिता, डीपी, जान्हवी, अभिजित, निक्की आणि सगळेजण तिथे हसताना आणि एन्जॉय करताना आपल्याला दिसत आहेत. आणि varsha ओपनली तुम्ही मला पकडलं असं म्हणून हसतायत. तर हा एक छान एक फन मोमेंट आपण पाहिलेला आहे आज.
त्यानंतर आपण मध्ये एक ग्रुपची चर्चा पाहिलेली आहे. पॅडी, अंकिता, डीपी बसलेले आहेत, अभिजित आहे आणि इथे पॅडी जे आहे ते अंकिताला शिंकायचं कसं ते सांगतायत आणि मध्येच डीपी दादा पण थोडंसं काहीतरी बोलतात जे अंकिताला पटत नाहीये आणि ती म्हणते की हे एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती असं बोलतात का वगैरे. आणि नंतर पण अभिजित ते पॅडी दादा जे आहे ते म्हणतात अंकिताला की बाबा डीपीचं काय कळत नाही की असं कसं काय, बहीण जरी असली तरी असं कसं काय बोलतो तो वगैरे. तर ते काय बोलले डीपी दादांना ते समजलेलं नाहीये. आज निक्की मॅडमनी चक्क साडी घातली होती आणि छान दिसत होती निक्की आज साडीमध्ये. म्हणजे आज मला वाटतं पहिल्यांदाच निक्की मॅडमनी साडी घातली होती. आणि तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली असेल की अरबाजच्या गेल्याच्या नंतर निक्कीमध्ये खूप चेंजेस झालेले आहेत. म्हणजे अरबाजचा काय असतं ना, एक तिला एक भक्कम आधार होता अरबाजचा आणि तो आधार गेल्याच्या नंतर ती आता इतकी ॲडजस्ट करून घेते या लोकांबरोबर. नाहीतर हा जो टास्क होता ना आज, म्हणजे या वीकचा सांगकाम्या आणि मालक, जर या टास्कमध्ये जर तिच्याबरोबर जर अरबाज असताना आणि जर निक्की मालक झाली असती ना, तर तुम्ही पाहिलं असतं की निक्कीने किती छळलं असतं या लोकांना. आणि आज अरबाज नाहीये त्यामुळं थोडीशी ती आपल्याला कमी दिसतेय, तरी पण ती निक्की म्हणजे निक्कीच आहे. तरी पण अरबाजची साथ जर मिळाली ना, तर ती निक्की एकदम हाय लेव्हलला जाते. म्हणजे इतका तिने त्रास दिला असता. परंतु या लोकांचं नशीब चांगलं की इथे अरबाज नाहीये, त्यामुळे यांना थोडं तरी स्पेस मिळालेली आहे. नंतर आपण पाहिलं की सगळ्यांच्या फॅमिलीज एक एक करून येत आहेत. सगळ्यात सुरुवातीला आहेत वर्षाताई आणि वर्षाताई खूप स्ट्रेट फॉरवर्ड आहेत. त्यांची बहीण इथे आलेली आहे, सगळ्यात छोटी बहीण मनीषा. त्यांचे मिस्टर सिंगापूरला आहेत, त्यामुळं ते येऊ शकले नाही. आणि इथे वर्षाताई ज्या आहेत अक्षरशः रडताना आपण पहिल्यांदाच बघितलं. म्हणजे त्या निक्कीला म्हणल्या होते की मला तू रडवू शकत नाही, असं निक्कीला त्यांनी ठणकावून सांगितलं होतं. परंतु त्यांच्या फॅमिलीने त्या म्हणजे फॅमिलीसमोर त्या आज रडलेल्या आहेत, त्यांच्या बहिणीसमोर त्या रडलेल्या आहेत. आणि त्यांच्या बहिणीने सुद्धा त्यांचं खूप कौतुक केलेलं आहे की तू बरं करते, तू कशी राहते इथं, म्हणजे सुखात राहते, तू खूप सहनशील आहे आणि माझी आईच आहे, असं त्या मनीषा जी आहे तिने वर्षाताईंबद्दल उद्गार काढलेले आहेत. आणि वर्षाताई आहे त्या जान्हवीचे खूप कौतुक वर्षाताईंनी केलेलं आहे. आणि निक्कीला तुम्ही ऐकलं का, वर्षाताई म्हणतात ही वॅम्प नंबर 1 आहे. इथे वर्षाताईंनी तिला सोडलेलं नाहीये फॅमिलीसमोर, वॅम्प नंबर 1 आणि जहरीली नागिन असं म्हणतात. आणि निक्की पण म्हणते आता फॅमिली आहे तर त्यांच्यासमोर मी काय बोलू शकत नाही. वर्षाताई कोणाला सोडत नाही बोलताना, हे आपण पाहिलेलं आहे. आणि इकडे सूरज आणि पॅडीदादांचं एक आपण संभाषण पाहिलेलं आहे की सूरज म्हणतो ट्रॉफी मी घेऊन जाणार, पॅडीदादा त्याला म्हणतात की गेटपर्यंत जाणार फक्त, आणि सूरज म्हणतो मी घाबरत नाही अशा पोकळ धमक्यांना. त्यानंतर निक्की जी आहे वर्षाताईंच्या बहिणीला फिलॉसॉफी सांगते, बाबा आपण इथे सगळ्यांशी फ्रेंड नाही होऊ शकत, म्हणजे बाहेरच्या जगात पण सगळ्यांशी आपण फ्रेंडशिप करत नाही, तसंच इथे पण आपण सगळ्यांशी फ्रेंड होऊ शकत नाही. तर निक्कीची फिलॉसॉफी म्हणजे निक्कीची फिलॉसॉफी आहे, कुणाशीच तिची फ्रेंडशिप इथे झालेली नाहीये, फक्त अरबाज आणि अभिजित हे दोघं सोडले तर कुणाशीच तिची फ्रेंडशिप झालेली नाहीये.
आणि आपण त्यानंतर पाहतो की धनंजयने काहीतरी किडा तिच्या साडीमध्ये सोडला निक्कीच्या आणि त्याच्यामुळं ती चिडलेली आहे निक्की आणि धनंजयला बावळट आणि वाटेल तसं ती बोलते की मी कंप्लेंट करेल याची कन्फेशन रूममध्ये. आणि धनंजयने थोडीशी मस्करी केली असेल मला असं वाटतंय, परंतु निक्की मॅडम बाकीच्या अरबाजने तर काही केलं तरी तुम्हाला चालतं, त्याच्याबरोबर मस्ती केलेली तुम्हाला चालते, परंतु धनंजयने छोटीशी काहीतरी तुमच्या फक्त ते काहीतरी फुलपाखरू साडीवर सोडलं तर ते पण तुम्हाला जमत नाही. म्हणजे काय आता निक्की मॅडमला बोलायचं? तर निक्की मॅडम जे आहे ते अंकिताला सांगतात की डीपीला काहीतरी सांग, मला हे असं आवडत नाही. त्यानंतर अभिजित सावंतची मिसेस जी आलेली आहे, शिल्पा नाव आहे तिचं, खूप छान म्हणजे तिचं जे नेचर आहे मला खूप छान वाटलं. त्यानंतर त्याच्या दोघी मुलीसुद्धा आलेल्या आहेत आणि खूप छान अशी फॅमिली अभिजित सावंतची आहे. आणि अभिजितची बायको जी आहे ती खूप सपोर्टिव्ह आहे त्याला. म्हणजे इथे अंकिता तिला विचारते की बाबा तुला हा चुकीचा वाटतो का? म्हणजे अंकिताचा जो उद्देश होता तो वेगळा होता, परंतु त्याची बायको जी आहे त्याचीच साईड घेते की नाही तो बरोबर खेळतोय आणि अंकिताला ती तू चुकीची आहे असं ती सांगतेय. आणि खूप सपोर्टिव्ह त्याची बायको मला वाटली. त्याची मुलगीसुद्धा, छोटी मुलगीसुद्धा त्याला खूप सपोर्ट करते आणि सांगते की बाबा तू छान खेळतोय किंवा त्या दिवशी तू निक्कीबरोबर कॉफी पित होता हे सुद्धा त्याची छोटी मुलगी आहे तिने ऑब्झर्व केलेलं आहे. आणि त्याची जी बायको आहे अभिजित सावंतची, तिला खूप कॉन्फिडन्स आहे स्वतःच्या नवऱ्यावरती की बाबा तो कसा आहे तो मला माहिती आहे आणि तो छान खेळतोय, फक्त त्याला सांगते की तू स्वतःसाठी खेळ, जर तुला काही चुकीचं वाटलं तर तू तिथे बोल आणि जर नाही वाटलं तर तू नको बोलू दुसऱ्यांच्यामध्ये, असं ती छान जी आहे त्याला समजावून सांगताना दिसते. आणि अभिजित जो आहे तो खूप कूल माइंडेड आहे आपल्याला इथे दिसतो आणि त्याची बायको जी आहे तीच त्याच्या घरातमध्ये Biggboss असणार आहे हे आपल्याला याच्यावरनं दिसतंय. जान्हवीचं टास्क खेळण्याचं ती खूप कौतुक करते जी अभिजितची बायको आहे आणि ती सांगते बाबा अभिजितच्या खूप मैत्रिणी आहेत, तो या फील्डमध्ये आहे त्यामुळे तिला तो काही प्रॉब्लेम नाही आहे निक्कीशी त्याची जी मैत्री आहे, तर ती स्पष्ट सांगते की त्याच्या खूप मैत्रिणी आहेत. तर असा हा अभिजित सावंतची फॅमिली खूप सपोर्ट त्याला करते आहे, त्याच्या मुली पण सपोर्ट करतायत आणि एक कॉन्फिडन्स अभिजितबद्दल असं वाटतो की बाबा हा विनर होऊ शकतो या शोचा, असं एक कॉन्फिडन्स त्याच्या फॅमिलीला पण आहे आणि स्वतः अभिजितला पण आहे. त्यानंतर आपल्याला दिसली जान्हवी मॅडमची फॅमिली. जान्हवी किल्लेकर, तिचा मुलगा आला होता आणि तिचा नवरा नंतर आला आणि खूप जे आई ज्या मुलाला सोडून आलेली, छोटा मुलगा आहे तिचा, त्यामुळे जान्हवीच्या मनाची जी तगमग आहे ती आपल्याला इथे दिसलेली आहे त्याला जवळ घेताना. आणि जान्हवी किल्लेकर हिचं एक वेगळं रूप आपल्याला आज पाहायला मिळालं. तिच्या नवऱ्यासमोर तिच्या मुलाबरोबर ती वेगळीच वागताना आपल्याला दिसली. या शोमधली जान्हवी वेगळी आहे आणि तिच्या फॅमिलीबरोबरची जान्हवी ही खूप वेगळी आपल्याला वाटली. आणि जान्हवीचा जो नवरा आहे तो पण मला खूप समजदार वाटला की तो खूप समजावून घेतोय जान्हवीला. तो सांगतो तिला, चांगला सल्ला देतोय की बाबा तू आता तळ्यात मळ्यात करू नको, म्हणजे तू जे आतापर्यंत इथे केलेलं आहे. सुरुवातीला जान्हवी स्वतः म्हणते की मी गुंड दिसले इथे, तर तो म्हणतो की तू कशी गुंड झाली ते समजलं नाही. आणि तो सांगतोय की बाबा आता तू जो स्टँड घेतलाय त्याच्यावरती ठाम राहा, तू आता तळ्यामळ्यात करू नको, असं तो चांगला सल्ला तिला देतोय. आणि जेव्हा DP दादा त्याला छेडतात की बाबा 12 वर्ष तो म्हणतो मी पाहत आलेलो आहे, कंटाळा तुम्हाला आला का? तर त्याच्यावरती तो छान उत्तर देतोय की बाबा 12 वर्ष मी पाहतोय. आणि हा जो किरण आहे तो जान्हवीला बराच सपोर्टिव्ह आहे, कारण शेवटी त्याची बायको जी आहे ती थोडी तापट आपल्याला वाटते की बाबा तिचा मुलगासुद्धा म्हणतो की त्याच्या मुलाच्या बोलण्यावरनं पण आपल्याला समजतंय की ती थोडी तापट स्वभावाची आहे जान्हवी, परंतु तिचा नवरा, तिचा मुलगा तिला खूप समजून घेतात. That is the family. कारण प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो आणि फॅमिली ही एकच असते की जी आपल्याला समजावून घेते, आपण जसे आहोत तसे ॲक्सेप्ट करते. आणि तसेच ही जान्हवीचा नवरा आणि त्याचा जो मुलगा आहे तो जान्हवीला खूप सपोर्टिव्ह आहेत असं आपल्याला दिसलं. त्यानंतर जी फॅमिली आली त्या फॅमिलीने अक्षरशः महाराष्ट्राच्या डोळ्यात अश्रू आणले असतील. DP दादा हा कोल्हापूरचा रांगडा गडी दिसणारा, परंतु अतिशय इमोशनल असा हा माणूस आहे असं मला वाटतंय. कारण त्याचे वडील येताना त्याची जी मनाची अवस्था झाली होती ती त्याच्या चेहऱ्यावर दिसत होती. आणि DP दादा खूप इमोशनल आहेत त्यांच्या बायकोबद्दल, त्यांच्या आईबद्दल आणि त्यांच्या वडिलांबद्दल. आणि त्यांचे वडील जे आहेत म्हणजे एक वडिलांचा एक दरारा असतो घरामध्ये, वडिलांची भीती असते आणि ती भीती नंतर जसं जसं वय वाढतं माणसाला तसं कळत जातं की ते भीती जी आहे ती कधी प्रेमात बदलते. कारण वडिलांचा दरारा असल्याशिवाय माणूस त्या शिस्तीत राहत नाही, परंतु ते वडिलांची जी शिस्त असते तेच त्यांचं प्रेम असतं. आणि DP दादांचं जे इमोशन्स आहेत तेच आहेत वडिलांबद्दल की बाबा काहीतरी करून दाखवलं मी माझ्या वडिलांना, की ज्या वडिलांना असं वाटत होतं की हा मुलगा काहीच करणार नाही, त्या वडिलांना आज त्यांचा अभिमान आहे. आणि ते जे प्राऊड फिलिंग आहे ना ते त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत होतं, त्या इमोशन्समध्ये दिसत होतं. आणि DP दादांची बायकोसुद्धा खूप साधी आणि खरंच सुंदर आहे. ती म्हणते की मी मेकअप करून आले कारण तुम्ही साधी म्हणताय मला. आणि त्यांची आईसुद्धा खूप निर्मळ मनाची मला वाटली. आणि DP दादांची बायको त्यांना जाताना सांगते की 6 मारायचा आणि लक्ष गाठायचं आपण आणि हार नाही मानायची. तर DP दादा मला असं वाटतं खूप लकी आहे, तितकी मोलाची सल्ला देणारी त्यांची बायको आहे आणि त्यांचे वडील आणि आईसुद्धा खूप सपोर्टिव्ह आहेत. अशी फॅमिली मिळणं म्हणजे खूप जे भाग्याची गोष्ट जे म्हणतात ना तशी आहे DP दादांसाठी. कारण खूप अशी लोकं या जगामध्ये आहेत ज्यांना फॅमिली नाही आहे किंवा जवळची लोकं नाही आहेत, परंतु ज्या लोकांना फॅमिली आहे त्यांना ती जी काय म्हणतात जाणीव तेव्हाच होते जेव्हा आपण त्या फॅमिलीपासून लांब जातो. आणि तीच जाणीव या सगळ्या सदस्यांना झालेली आहे की आपण जेव्हा फॅमिलीपासून लांब राहतो तेव्हा आपल्याला त्या फॅमिलीची किंमत कळते, त्यांच्या सपोर्टची किंमत कळते, त्यांच्या प्रेमाची किंमत कळते. आणि this is the Biggboss.
आणि एका साईडला आपण पाहिलं की पॅडीदादा जे आहे ते रडत आहेत आणि नंतर अभिजितशी त्यांचं जे बोलणं झालेलं आहे की बाबा डीपीच्या वडिलांना पाहून त्यांना खूप इमोशनल पॅडीदादा झालेले आहेत, कारण त्यांनी ते नातं अनुभवलेलं नाही असं ते सांगतात की मला हे बॉन्डिंग काय आहे ना ते माहितीच नाही आहे. तर असा हा आजचा जो एपिसोड होता फुल ऑफ इमोशन होता आणि Biggboss हा इमोशनचाच खेळ आहे हे आपल्याला जेव्हा शेवट येत जातो Biggbossचा तेव्हा हे कळत जातं की हा शो इमोशन्सचाच आहे आणि आपलं आयुष्यसुद्धा असंच असतं मला असं वाटतं. जसं जसं वय वाढत जातं माणसाचं तसं माणसाला एक समज येत जाते की बाबा सगळा जो खेळ आहे तो माणसांचा खेळ आहे, इमोशन्सचा खेळ आहे, भावनांचा खेळ आहे. बाकी तुमचं करिअर असू दे, पैसा असू दे, या गोष्टी येतात जातात, परंतु माणसं मात्र राहतात, त्यांचे इमोशन्स राहतात. त्यामुळे माणसं जपणं हे खूप मोठी गोष्ट आहे आणि आजकाल त्याची खूप आवश्यकता आहे. म्हणजे माणसं जपण्याचा इम्पॉर्टन्स हा कुठल्याही पिढीमध्ये कमी होणार नाही असं मला वाटतं. त्यामुळं माणसं जपायला माणसाने शिकायला हवं, माणसांना किंमत द्यायला माणसाने शिकायला हवं, हेच मी तुम्हाला सांगेल. आणि आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला, माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या या चॅनलला ग्रो करायला मदत करा. नमस्कार, धन्यवाद.